नमस्कार, सुरुवात करूया कथेला. माझ्या बायकोचा प्रणय. तिच्या स्वभावात आता बदल घडला होता. तिच्या वागण्यातला बदल त्याला स्पष्टपणे जाणवत होता. तिच्या गालावरची लाली तिच्या मनातील विचार स्पष्ट करत होती. ती मनातून अतिशय प्रसन्न होती. तिच्या चेहऱ्यावर झळकणारे तेज पाहून तो आश्चर्यचकित होत होता. नेहमी उदास, निराश असणारी आज प्रफुल्लित आणि प्रसन्न वाटत होती. तिचा चेहरा अगदी टवटवीत दिसत होता. सजण्या सवरण्याची तर तिला जणू आता हौसच लागली होती. स्वतःला आरशात पाहणे हा तिचा छंद बनला होता. तिच्यात झालेला हा बदल पाहून त्याचंही मन प्रसन्न झालं होतं. ती आता ताजी आणि टवटवीत दिसत होती. लग्न झाल्यापासून ती सारखी उदास असायची, कारण तिला तो पसंत नव्हता आणि तोही ही गोष्ट जाणून होता. पण तरीही दोघांचं लग्न झालं होतं. त्यांच्या लग्नाला आता 4 वर्ष होत आली. तो रोज तिच्यासोबत प्रणय करत होता. तो रोज तिचा उपभोग घेण्याचा प्रयत्न करायचा. तिला उत्तेजित करण्याचे अनेक प्रयत्न त्याने करून पाहिले, पण ती काही उत्तेजित व्हायची नाही. त्याला तिची साथ कधीच मिळायची नाही. त्यामुळे तो खिन्न असायचा. प्रणयात स्खलित झाल्यावर तो तिला सारून झोपी जायचा. ती अगदी पुतळ्यासारखी त्याच्या खाली पडून राहायची. तिला त्याच्यात बिलकुल रस नव्हता याची जाणीव त्याला नेहमी व्हायची आणि त्यामुळे तो देखील समाधानी नसायचा. एवढी सुंदर अप्सरेसारखी पत्नी असतानाही तो कधीच तृप्त झाला नव्हता आणि तेवढी सुंदर असतानाही तिनेही कधीच सजण्या सवरण्याचा प्रयत्न केला नव्हता. पण आता अचानक तिच्यामध्ये झालेला हा बदल पाहून त्याला प्रसन्न वाटत होते. ती स्वतःकडे लक्ष देत होती आणि विशेष म्हणजे आता ती त्याच्याकडेही लक्ष देत होती, त्याची काळजी घेत होती. पण अचानक हा बदल तिच्यामध्ये कसा काय आणि का घडला याचं कारण तो शोधू लागला, पण त्याचा त्याला काहीच शोध लागत नव्हता. पण तरीही ती आता प्रसन्न राहते यातच त्याला समाधान वाटायचं. ती शिकली सवरलेली मुलगी होती. तिच्या इच्छा आकांक्षा खूप मोठ्या होत्या. तिची स्वप्न खूप मोठी होती. शिकून काहीतरी मोठं बनायचं या विचारात ती होती. काहीतरी मोठं करून दाखवायचं अशी तिची महत्त्वाकांक्षा होती. ती अतिशय जिद्दी मुलगी होती आणि खूप हुशारही होती. तिला जीवनात काहीतरी मोठं करून दाखवायचं होतं. तिचे स्वप्न फार मोठे होते. पण हे स्थळ आलं आणि तिच्या आईवडिलांनी तिच्या लग्नाची घाई केली. एवढं गर्भश्रीमंत घर मिळालं म्हणून तिचे आईवडील देखील प्रसन्न होते आणि असं स्थळ पुन्हा मिळणार नाही म्हणून ते तिला लग्नाची विनवणी करत होते. तो गर्भश्रीमंत होता. त्याच्या घरात कशाची म्हणून कमतरता नव्हती, कशाचीच उणीव नव्हती.
सर्व काही सुखसुविधा हजर होत्या, पण तरीही ती मात्र समाधानी नसायची, कारण तिने लग्नाला नकार दिला होता. तिचे आई वडील तिचं ऐकणार नाहीत किंवा तिला स्वतःहून आईवडिलांचे मन दुखवायचे नव्हते, म्हणून तिने त्याला चिठ्ठी लिहून कळवलं सुद्धा होतं की ती त्याच्यावर बिलकुल प्रेम करत नाही, तो तिला बिलकुल पसंत नाही आणि त्याने लग्नाला नकार द्यावा अशी ती विनंती करत होती. पण तिच्यासारखी देखणी मुलगी आपल्याला पुन्हा मिळणार नाही, अशी अप्सरेसारखी मुलगी गमावणं आपल्याला परवडणार नाही असा विचार करून सर्व काही माहीत असून देखील त्याने लग्नास नकार दिला नाही. मग त्यांचे लग्न झालं आणि सर्व काही माहीत असून देखील त्याने आपल्याशी विवाह केला याचा राग कायम तिच्या मनात होता. त्यामुळे तो पती असूनही ती त्याला कधीच पती मानत नव्हती. त्यानं आपल्या शरीरासाठी, आपल्या सौंदर्यावर भाळून आपल्यावर प्रेम केलं हे तिला माहीत होतं, म्हणून ती त्याला फक्त तिचं शरीर देत होती, पण तिचा आत्मा कधीच त्याचा झाला नव्हता. आणि एवढी देखणी बायको असूनसुद्धा त्याला कधीच हवं तसं शारीरिक सुख मिळालं नव्हतं, तो कधीच तृप्त झाला नव्हता. अशा प्रकारे कसंबसं दोघांचं वैवाहिक जीवन चालू होतं. पण एक दिवस तिने त्याला सांगितले की घरी राहून मला कंटाळा येतो आणि मला कुठे ना कुठेतरी काम शोधावं लागेल. कामात असल्याने माझा दिवस जाईल, त्यामुळे मला कुठेतरी काम करावं लागेल, असे तिने त्याला सांगितल्यावर त्याने तिला काम करण्याची परवानगी दिली आणि मग तिने एका कंपनीमध्ये जॉब करण्यासाठी सुरुवात केली. तिथे ती मॅनेजर म्हणून काम करत होती आणि तिला कामावर रुजू होऊन जवळपास 3 ते 4 महिने झाले होते. पण या 3-4 महिन्यांमध्ये तिच्यामध्ये खूप काही बदल झाला होता. त्याला वाटत होते की ती कामात गुंतल्यामुळे तिच्यामध्ये हा बदल घडून येत आहे. कामात असल्याने ती आता आनंदी आणि प्रसन्न राहते, त्यामुळे तो तिच्यात झालेला हा बदल स्वीकारत होता आणि मनोमन आनंदी होत होता, कारण आता त्याला ते शारीरिक सुख सुद्धा मिळत होतं ज्याची तो फक्त कल्पनाच करत असायचा. प्रणय क्रीडा करत असताना ती त्याच्यावर अगदी तुटून पडून त्याला ते सर्व सुख देऊ लागली ज्याची तो आस करत होता. ती स्वतःहून त्याला उत्तेजित करू लागली. त्याच्या संवेदनशील अंगाशी ती वारंवार खेळू लागली. त्याला जास्तीत जास्त शारीरिक सुख कसं देता येईल यासाठी ती प्रयत्न करू लागली. त्यामुळे तो आनंदित होता. आयुष्यात त्याला स्वप्नातही कधी वाटलं नव्हतं की ती त्याला एवढं सुख देऊ शकेल आणि ते त्याला आता मिळालं होतं. त्याला जे हवं होतं ते सारं मिळालं होतं. तो रोज तृप्त होत होता.
त्यामुळे त्याने तिला सर्व प्रकारची सूट दिली होती. तो स्वतःला सर्वात सुखी आणि समाधानी पुरुष मानत होता, कारण संपत्ती तर त्याच्याकडे होतीच आणि अप्सरेसारखी पत्नी देखील होती. फक्त उणीव होती ती तिच्याकडून शारीरिक सुखाची, तिच्याकडून सुख मिळण्याची. शारीरिक भूक त्याची भागत नव्हती. आता त्याची शारीरिक तृप्ती होऊ लागली, त्याच्या आत्म्याची तृप्ती होऊ लागली, त्यामुळे तो समाधानी होता. पण हे समाधान आपल्याला देण्यामागचं नेमकं तिचं कारण काय याचा शोध मात्र तो सारखा घेऊ लागला. त्याच्या मनामध्ये तिच्याकडे पाहून शंका कुशंका उत्पन्न होत होत्या. आणि मग एक दिवस त्याने ठरवलं की तिच्यामध्ये झालेला हा बदल का झाला आहे आणि कसा काय घडला याचा शोध आपण घ्यायचा. ठरल्याप्रमाणे तो तिच्या पत्त्यावर राहू लागला आणि मग त्याच्या लक्षात आलं की ऑफिस तर 5 वाजता संपतं आणि हिला यायला 7 वाजतात, असं का? मधले 2-3 तास, 2 तास ती कुठे राहते याचा तो आता शोध घेऊ लागला. त्यानंतर हळूहळू त्याला कळले की ऑफिसातील एका सुंदर तरुणाशी तिचे सूत जुळले आहे. मग तो तिच्या पत्त्यावर राहू लागला आणि मग त्याने एका दिवशी तिला एका गल्लीत जाताना पाहिलं. तिचा पाठलाग करत तिच्या मागे मागे गेला. एका घराच्या दारासमोर उभा राहिला. तिने बेल वाजवली. आतून दार उघडले गेले. तिने आतमध्ये प्रवेश केला आणि दार पुन्हा बंद झाले. ते पाहून तो घराच्या पाठीमागच्या बाजूने जाऊन खिडकीच्या फटीतून तिला पाहण्याचा प्रयत्न करू लागला आणि पाहतो तर काय, ती त्या तरुणाच्या गळ्यात पडली होती. तिने घट्ट त्याला आलिंगन दिले होते आणि ती त्याच्यावर चुंबनाचा वर्षाव करत होती. ती त्याच्यावर अघाशासारखी तुटून पडली होती. मग हळूहळू तिने त्याच्या अंगावरील सर्व कपडे उतरवले. त्याला अगदी नग्न करून ती त्याच्या सर्व शरीरावरून तिची जीभ फिरवत होती. त्याच्या संवेदनशील भागांना ती कुरवाळत होती. त्यामुळे तो उत्तेजित होत होता. दोघांच्याही उत्तेजनेला वेग येत होता. त्यांचा तो उत्तेजित आवाज ऐकून तिचा नवरासुद्धा बाहेरून उत्तेजित होत होता. ते तिचे रूप पाहून तो थक्क झाला. नंतर तिने स्वतःच्या अंगावर सर्व वस्त्र उतरवले आणि ते दोघेही आता नग्न अवस्थेमध्ये होते. तिचा नवरा बाहेरून ते सर्व दृश्य पाहत होता. तिचे असे रूप पाहून तो अवाक झाला होता. ती त्याच्यासमोर प्रणयक्रीडेमध्ये मग्न होती. दोघांचाही वेग वाढला होता. दोघेही एकमेकांवर तुटून पडली होती. आणि मग हळूहळू दोघांचीही तृप्ती झाली आणि दोघांचीही आवेग ओसरला. मग ती उठली. तिने साडी नेसली, केस विंचरून टिकली बरोबर कपाळावर लावली आणि ती तिथून निघाली. ती घरच्या दिशेने जात होती.
आणि तिचा नवरा रस्त्यात एका हॉटेलवर थांबून विचार करू लागला. त्याला खूप क्रोध आला होता. रागाने त्याचे शरीर थरथरत होते. आपली पत्नी असे काही करेल याची त्याने स्वप्नातसुद्धा कल्पना केली नव्हती. घरी जाऊन तिला चांगला धडा शिकवायचा, तिला चांगली अद्दल घडवायची हा विचार त्याच्या मनात येत होता. रागाने आणि संतापाने त्याचे डोळे लाल झाले होते आणि काय करू काय नको असे त्याला वाटत होते. पण काही क्षणानंतर अचानक त्याच्या डोक्यामध्ये विचार आला. तिच्यात झालेला संपूर्ण बदल हा फक्त या कारणामुळे झाला हे आता त्याला कळून चुकले होते. त्याच्या लक्षात आले होते की तिच्या या प्रेम प्रकरणामुळेच आपल्याला सर्व सुख मिळत आहे आणि जर आपण त्यामध्ये विघ्न आणलं तर ते सुख जे आपल्याला मिळत आहे ते सुख मिळणं बंद होईल, ती तृप्ती मिळणं बंद होईल. नंतर त्याला कळले की ती स्वतः तृप्त नव्हती म्हणून ती त्याला तृप्त करू शकत नव्हती. जेव्हा माणूस स्वतः अतृप्त असतो ना, तेव्हा तो दुसऱ्याला तृप्त करू शकत नाही. म्हणून आता ती अगोदर तृप्त होऊन येते आणि नंतर आपल्याला तृप्त करते. आणि जर आपल्याला तृप्ती हवी असेल तर ही गोष्ट आपण इथेच विसरून जायला हवी, असा विचार करून तो घरी निघाला. त्याने रस्त्याच्या कडेला असलेल्या एका फुलांच्या दुकानातून मोगऱ्याच्या फुलांचा एक गजरा घेतला आणि तो घरी पोहोचला. घरी गेल्यानंतर त्याने तिला आपल्या मिठीत घेतले आणि तो गजरा त्याने तिच्या केसांमध्ये माळला आणि मग रात्री मोगऱ्यांच्या सुगंधामध्ये त्यांचा प्रणय रंगू लागला. मोगऱ्यांच्या सुगंधात ते दोघे प्रणय आतुर झाले होते. स्वतः तृप्त होऊन आलेली ती आता त्यालाही तृप्त करत होती. धन्यवाद मित्रांनो. अशाच प्रकारच्या आपल्या आवडीच्या आणखी कथा ऐकण्यासाठी आमच्या प्रेमाचे बोल या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बाजूने असलेल्या घंट्याला दाबायला मात्र विसरू नका.